नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात बारा आणि त्याचा सर्वसाधारण काय उपयोग असतो ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सरासरी जे सात बारा नाव पडलं ते नेमकं कसं पडलं? अहिल्याबाई होळकर ज्यावेळी राज्य करत होत्या त्यावेळी त्यांच्या प्रशासनामध्ये बारा झाडं ही प्रजेला देत होती आणि त्या बारा झाडापैकी आणि ही झाडं जी होती ती फळझाडं होती. <clears throat> सदरची फळझाडे ही प्रजेला दिल्यानंतर त्यापैकी सात झाडांची फळं ही शासनाच्या दरबारी जमा करायची आणि पाच फळांची झाडं ही प्रजेनं स्वतः खायची. ज्यावेळी शासनाकडून नोंद व्हायची ती नोंद अशा पद्धतीने व्हायची, ज्या प्रजेनं किंवा ज्या शेतकऱ्यानं जी झाडं नेऊन लावलेलं आहेत त्या जमिनीची पण नोंद व्हायची, कुठल्या शेतामध्ये ती झाडं लावलीत ह्याची नोंद व्हायची आणि किती झाडं दिलीत आणि त्या झाडापैकी बारा झाडापैकी सात झाडांची फळं ही शासनाला द्यायची. आईबाई अहिल्याबाई होळकर होत्या त्यावेळी, आणि पाच झाडाची फळं ही त्या शेतकऱ्यांनी खायची. अशा पद्धतीनं त्यावेळीचं प्रशासन चालू होतं आणि जी नोंद ठेवली जायची सात झाडं आणि ज्या जागी सा झाडं लावलेली आहेत त्याला त्याचा तपशील अशा पद्धतीनं त्या वेळेपासून सात बारा दिलेली बारा झाडं, सात झाडं शासनाची, पाच झाडं शेतकऱ्याची आणि तिची नोंद ठेवली जाते ती अशी मिळून बारा. त्यावरून नाव असं पडलं की सात बारा उतारा. मित्रांनो लक्षात आलं का? सात बारा उतारा तेव्हापासून नाव पडण्यात आलं. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सात बाऱ्याचा उपयोग आपला सर्वसामान्य आयुष्यामध्ये कुठं कुठं पडत असतो ते आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. आता महत्त्वाची गोष्ट जर आपण पहिल्यांदा बघितली तर सात बारा हा फार उपयुक्त असा शासकीय दस्तऐवज आहे. याला शासकीय का म्हटलं जातं? सात बारा कोणीही तुमचा ऑनलाईन काढू शकतो, त्यामुळं हा शासकीय उतारा म्हणण्यास काहीही हरकत नाही. मित्रांनो, सात बाऱ्याचा उपयोग आपण बघूया.
जमिनीची तुमची मालकी त्याच्यावर दिसून येते. भोगवटा, कब्जा, हिस्सा, जमीन महसूल, खंड काय, कुळं कोण आहेत किंवा पिकं कुठली घेतली आहेत, हंगाम कुठला आहे, क्षेत्र किती आहे, मजदूर किती आहे, इतर अधिकार जे काय असतील ह्या संपूर्ण बाबी ह्या सात बारावरून आपल्याला दिसून येते असतात. त्याचबरोबर ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला तुरुंगामध्ये पाठवण्यासाठी अटक केली जाते त्यावेळी त्या व्यक्तीला जामीनवर सोडण्यासाठी ह्या सात बाराचा अतिशय उपयुक्त हा दस्तऐवज आहे. मित्रांनो, ज्यावेळी कर भरला जातो महसूल खात्यासाठी नोंदीसाठी हा सात बारा उतारा हा फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता ज्यावेळी दिवाणी न्यायालयामध्ये एखादा वादी प्रतिवादी विरोधात सरस निरस मनानं वाटणी मागण्यासाठी ज्यावेळी दावा दाखल केला जातो त्यावेळी आठ सात बारा उतारा त्या क्रमी ह्या सात बाराचा उपयोग अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. त्याचबरोबर ज्यावेळी तुम्ही बँका असतील, पतसंस्था असतील, शासकीय एखादी वित्तीय संस्था असेल, सोसायटी असेल किंवा कुठलीही अर्थपुरवठा आर्थिक पुरवठा करणारी एखादी संस्था असेल तर अशा संस्थांना तुमच्या सात बारावरती रजिस्टर बोजा नोंद करून देण्यासाठी, त्यावर कर्ज काढण्यासाठी ह्या सात बाराचा अतिशय उपयोग मित्रांनो होत असतो. कारण सात बारा हा शेतकऱ्याच्या आयुष्यातला फार महत्त्वाचा घटक मानला गेलेला आहे. त्याचबरोबर फौजदारी न्यायालयामध्ये ज्यावेळी सात बारा असल्याशिवाय जामीन मंजूर होत नाही मित्रांनो, त्यासाठी प्रॉपर्टी कार्ड किंवा जी व्यक्ती जामीन होणार आहे त्याच्या नावावर सात बारा उतारा म्हणजेच थोडक्यात काय तर त्याची जमीन आहे असं कायद्याच्या दृष्टिकोनातून गृहीत झालं, पण सात बारा हा मालकी हक्काचा पुरावा होऊ शकत नाही. समजा शासकीय काही लो योजना शासनाकडे मंजूर होत असतात आणि त्यावेळी तुमच्या नावावर सात बारा असेल तरच तुम्हाला शासनाकडे ज्या काही योजना मिळत असतात त्या सात बारा असल्याशिवाय मिळत नाही. त्यामुळे सात बाराचं अनन्यसाधारण महत्त्व शेतकऱ्याच्या जीवनामध्ये मित्रांनो आहे. त्याचबरोबर रहिवासीसाठी जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, अशा गोष्टीसाठी कचेरीतून सात बारा उतारा काढणं हे फार महत्त्वाचं आहे.
त्याचबरोबर नोंदीचे मूल्य दाखवण्यासाठी, खरेदी विक्री करण्यासाठी, अशा अनेक गोष्टीसाठी शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सात बारा उतारा हा महत्त्वाचा दस्तऐवज किंवा कागद मांडला गेलेला आहे. मित्रांनो, सात बारा आणि त्याचं साधारण सर्वसाधारण शेतकऱ्याच्या जीवनामध्ये किंवा सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहिलेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि अशीच कायदेशीर माहिती ग्रामीण भाषेतून आपण एकमेकाबद्दल घेत देत राहू. धन्यवाद मित्रांनो.